म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या साखर सम्राटांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या साखर सम्राटांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या काटामारी करणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या रिकव्हरी चोरणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे उसाला 3751 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
अरे कोणचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे एकच गट्टी.
राजू शेट्टी.
अरे या कारखानदारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बस करा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उसाला 3750 दर, उसाला 3750 दर. महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय?
उसाला प्रतिटन 3751 रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज भारती शुगर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक RD Patil यांना देण्यात आलेलं आहे. आणि वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी यासह अन्य मागण्यांचं निवेदन आत्ताच कारखान्याच्या व्यवस्थापनाला दिलेलं आहे. आणि जयसिंगपूर या ठिकाणी ऊस झालेल्या ऊस परिषदेमध्ये 3751 रुपये प्रतिटन ऊसाला भाव मिळाला पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन आज हे निवेदन दिलं. येत्या 10 तारखेपर्यंत कारखाना व्यवस्थापनानं ऊसाला किती दर देणार आहे हे जाहीर करावं. ते जर जाहीर केलं नाही आणि आमची मागणी मान्य झाली नाही तर साखर कारखान्याचं धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे.
शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, एकच गट्टी. महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उसाला 3750 रुपये, उसाला प्रति टन 3750 रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.